नव्या शिवालय कार्यालयातून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडविणारा आमदार होणार, उपनेते सचिन अहिर. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या खालापूर तालुका व खोपोली शहराच्या मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन चार सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता वासरंग रोड, गुडलक चौक, खोपोली नगर परिषदेच्या कार्यालय शेजारी उद्घाटन शिवसेना उपनेते तथा आमदार सचिन भाऊ अहिर व शिवसेना नेत्या किशोरीताई पेडणेकर यांच्या हस्ते संपन्न झाल्याने शिवसैनिक, युवासैनिक व महिला आघाडीमध्ये उत्साह संचारला आहे. तर हे मध्यवर्ती कार्यालय शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या पुढाकारातून सुरू करण्यात आले असून या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी शिवसेना उपनेते सचिन अहिर यांनी संबोधित करताना म्हणाले की, ज्यांना आमदार केले ते कार्यालय घेऊन पळून गेल्याचे वक्तव्य करत शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर टीका केली. तर या नव्या शिवालय कार्यालयातून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडविणारा आमदार होणार असे मत उपनेते अहिर यांनी व्यक्त केले. यावेळी शिवसेना उपनेते तथा आमदार सचिन भाऊ अहिर व शिवसेना नेत्या किशोरीताई पेडणेकर, उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, महिला आघाडीच्या संघटिका सुवर्णाताई जोशी, रेखाताई ठाकरे, कर्जत खालापूर विधानसभा संपर्क प्रमुख डॉक्टर सुनील पाटील, तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, उत्तम कोळंबे, प्रभारी शहर प्रमुख संतोष देशमुख, युवासेना उपजिल्हाधिकारी महेश पाटील, समन्वयक प्रशांत खांडेकर, महिला आघाडीच्या उपजिल्हा संघटिका अनिता पाटील आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने शिवसैनिक, युवासैनिक व महिला आघाडी उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे खालापूरचे प्रतिनिधी नवज्योत पिंगळे यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोखंड वृत्तवाहिनी.
माजी महापौर आदरणीय किशोरीताई पेडणेकर यांच्या उपस्थितीमध्ये खऱ्या अर्थाने गेल्या अनेक दिवसापासून किंबहुना वर्षापासून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी पक्षाचा कार्यालय असावा अशी जी भावना इकडच्या तमाम शिवसैनिकांनी होती आणि तो आनंदाचा क्षण आज नितीन सावंतजी असतील, सुनील पाटीलजी असतील, आमचे शहर प्रमुख आहेत, तालुका प्रमुख आहेत, उपजिल्हा प्रमुख आहेत, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या शिवालय कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि खरोखरच आनंद होतोय की या कार्यालयाच्या माध्यमातून निश्चितपणे आज जसा नारा आम्ही दिलेला आहे की पक्षाचा नारा दिलाच दिलाय, पण या नाराच्या व्यतिरिक्त आमच्या महिला असतील, युवक असतील, या सर्व संघटनेने निर्धार केलेला आहे की हा फक्त आता शिवालय हा पक्षाचा कार्यालय पुरता मर्यादित न राहता हा आमदारांचा कार्यालय पुढच्या काळामध्ये होईल आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न या कार्यालयातून सुटतील. कारण या अगोदर ज्यांना जबाबदारी दिली गेली होती ते तर कार्यालय घेऊनच पळून गेले आणि म्हणून त्यांना निश्चितपणे मताच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून काढण्याचा निर्धार आज आम्ही या निमित्ताने करतोय. आणि तुम्ही बघितलं असेल की आता आमदारांना पण लिहावं लागतोय, फिक्स आमदार, म्हणजे त्यांनाही गॅरंटी नाहीये म्हणून कार्यकर्त्यांकडनं बॅनर लावावा लागतोय. यातूनच आपल्याला हे स्पष्ट होईल का हवा कुठे चाललेली आहे. गेल्या आठवड्यामध्ये आदरणीय पक्षप्रमुखांनी पण कर्जत असेल, उरण असेल, पनवेल असेल या सर्व तालुक्याची तालुकानिहाय देखील बैठका काही प्रमुख पदाधिकाऱ्यांकडनं घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे. आणि निश्चितपणे महाविकास आघाडीच्या माध्यमातून बोलण्या अजून सुरू आहेत, अंतिम स्तरावरती आहेत. म्हणून काही जरी झालं तरी देखील आमच्या सर्व कार्यकर्त्यांची भावना त्यांनी ऐकून घेतलेली आहे. आणि कर्जत असेल, उरण असेल, इकडे निश्चितपणे आपल्या पक्षाचा उमेदवार असावा असा निर्धार किशोरीताई असेल, मी असेल, आपले बबन पाटीलजी असतील, भोईर साहेब माजी आमदार आहेत, या सर्वांनी करण्याचं काम केलं आणि त्याला दुजोरा देण्याची भूमिका पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी घेतल्यामुळेच अजून आमच्या कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळं जोश निर्माण झालेलं आहे. आणि आम्हाला आत्मविश्वास आहे की या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या माध्यमातून हा निव्वळ फक्त कार्यालय नाही तर पुढच्या काळामध्ये या निवडणुकीमध्ये जनसंपर्क कार्यालय पण देखील राहणार आहे. आणि त्यातून जसं आज उद्घाटनाला आम्ही सर्वजण आलो तसंच एबी फॉर्म घेऊन पण आम्ही येऊ आणि एबी फॉर्मच्या व्यतिरिक्त विजयाची सर्टिफिकेट पण घेण्यासाठी इकडेच आम्ही सर्वजण उपस्थित राहू असा निर्धार आज मी आणि किशोरीताई आम्ही सर्वांनी मिळून केलेला आहे.